कधी तुम्ही पाहिलंय का, एक छोटा पाचवीतील विद्यार्थी कॉन्फिडन्सने असा बोलतो की Amitabh Bachchan सुद्धा काही क्षण शांत होतात. पण तोच कॉन्फिडन्स सोशल मीडियावर उलटला. काय घडलं KBC मध्ये आणि का हा मुलगा इंटरनेटवर ट्रोल झाला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. आपण बोलणार आहोत अशा घटनेबद्दल जी सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चेत आहे. पडद्यावर बाल कलाकार रियालिटी शो मधले लहान स्पर्धक तुम्ही बघितले. आजकालच्या मुलांची स्मार्टनेस, त्यांचा आत्मविश्वास सगळ्यांना आश्चर्यचकित करतो. पण नेहमी प्रशंसा मिळणाऱ्या या मुलांना आता ट्रोलिंगच्या वादळाचा सामना करावा लागतोय. कौन बनेगा करोडपतीच्या सतराव्या सीझनकडे ह्या शोचा एक चिल्ड्रन स्पेशल एपिसोड नुकताच प्रसारित झाला आणि त्यात सहभागी झालेला होता गांधीनगर गुजरातचा पाचवीतील विद्यार्थी Ishit Bhatt. एपिसोडच्या सुरुवातीलाच इशितचा आत्मविश्वास सगळ्यांच्या नजरेत भरला. Amitabh Bachchan जेव्हा नेहमीप्रमाणे स्पर्धकाला खेळांचे नियम समजावून सांगायला सुरुवात केली तेव्हा इशितने थेट त्यांना अडवत म्हटलं, सर मला नियम माहिती आहेत, त्यामुळे तुम्ही मला सांगायला वेळ वाया घालवू नका. हा संवाद ऐकून क्षणभर Amitabh Bachchanही थोडे स्तब्ध झाले. प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि काहींच्या चेहऱ्यावर हास्य आलं. खेळ सुरू झाला. Amitabh Bachchan जेव्हा पहिला प्रश्न सांगतात तेव्हा त्याच्यासोबत नेहमीचे चार पर्यायही देतात. पण तेव्हाही इशित सहजपणे म्हणतो, मला पर्याय नको सर, फक्त एक नाही चारही लॉक करा, पण लॉक करा. कदाचित हा विनोदी अंदाजाने म्हटलेला आत्मविश्वासाचा डायलॉग होता, पण यामुळे अनेकांना इशितचा स्वभाव थोडा उग्र वाटला. जास्तच ओव्हर कॉन्फिडन्स असल्याची भावना प्रेक्षकांमध्ये पसरली. आणि मग रामायाशी संबंधित एक प्रश्न, ज्यावेळी इशित स्वतःहून म्हणाला, सर मला पर्याय द्या. पर्याय पाहून त्यांनी निवड तर केली, पण उत्तर मात्र चुकलं. त्यामुळे तो कोणतीही रक्कम जिंकल्याशिवाय शो मधून बाहेर पडला. हा भाग प्रसारित झाला आणि काही वेळातच क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. एका बाजूला काही जण म्हणत होते की वाह, किती छान आत्मविश्वास आहे या छोट्या मुलाचा, आजची पिढी खरंच दोन पावलं पुढे आहे. तर दुसऱ्या बाजूला लोक म्हणू लागले, हे आत्मविश्वास नाही, उद्धटपणा आहे. काहींना तर चक्क पालकांवरही टीका केली. मुलाच्या बोलण्यावरून पालकाची शिकवण दिसते असेही म्हटले. सोशल मीडियावर मीम्स तयार झाले, व्हिडिओ रिमिक्स झाले आणि इंस्टाग्राम आणि ट्विटर ट्रोलिंग सुरू झालं. शेवटी शो दरम्यान Amitabh Bachchan यांनी या प्रसंगावर टिप्पणी केली. कधी कधी मुलं आत्मविश्वासामुळे चुका करतात. त्यांचा सूर हलका होता, पण संदेश स्पष्ट होता. आत्मविश्वास चांगला आहे, पण तो तोल सांभाळणं जास्त महत्वाचं. ही घटना आपल्याला एक मोठा प्रश्न विचारते, आधुनिक पिढी खरंच आधीच्या पिढ्यांच्या तुलनेत अधिक स्मार्ट आहे का, की त्यांचं बालपण वेगळ्या वातावरणात घडतंय? आज स्मार्टफोन, इंटरनेट आणि सततचं एक्सपोजरमुळे मुलं कमी वयातच मोठ्यांसारखं वागायला लागली आहेत.
त्यांचं आत्मविश्वासाचं टूल किट तयार आहे, पण भावनिक संतुलनाचं धडे अजून बाकी आहे. तुम्हाला काय वाटतं, इशितचा आत्मविश्वास खरंच कौतुकास्पद होता का? आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.